हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत दहीभात, जो एकदम अगदी झटपट होणार आहे. अगदी पाच मिनिटात तुम्ही शिळ्या भातापासूनही बनवू शकतात. तर त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे दही, लाल मिरची, कढीपत्ता, लवंग आणि कोथिंबीर. सो मी कढईमध्ये तूप आणि बटर दोघं मिक्स केलेलं आहे आणि गरम केलेलं आहे. त्यामध्ये नंतर जिऱ्याची जिऱ्याचे दाणे आणि लवंग हे मस्तपैकी तळू द्यायचं आणि लाल मिरची मस्तपैकी तेही असं फ्राय करून घ्यायचं. आणि बटरचा कलर यामध्ये काळा का झाला आहे, कारण आपण मिक्स करून ते हीट केलेलं आहे, त्याच्यामुळे तो काळा झाला आहे. बाकी त्याला काहीही प्रॉब्लेम नाही होत. त्यानंतर त्याच्यानंतर कढीपत्ता, हिंग टाकायचं आणि हे मस्त असं फ्राय करून घ्यायचं. आणि हो, सगळ्यात इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचं इन्ग्रेडियंट आहे उडदाची डाळ. ती तुम्ही एक टीस्पून, एक टेबलस्पून टाईप तुम्ही ती मस्त भिजवू शकता अर्ध्या तास पहिले आणि ती सगळ्यात शेवटी तुम्हाला टाकायची आहे फोडणीमध्ये आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. ही डाळ एकदम महत्त्वाची आहे. या डाळीमुळेच आपल्याला एकदम ऑथेंटिक आंध्र स्टाईल आपल्याला चव येते, म्हणून ही तुम्ही स्किप करू नका नका. आणि त्यानंतर लास्टमध्ये तुम्हाला कोथिंबीर टाकायची आहे. मी भात काढून घेतलेला आहे. भातामध्ये दही टाकायचं. दह्यामध्ये ऑलरेडी पहिले थोडंसं साखर आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं होतं आणि छानपैकी असं फेटून घेतलेलं होतं आणि मग ते मिक्स केलं भातामध्ये. आणि जे आपण फोडणी तयार केलेली होती तीही मिक्स केली, एकदम छान अशी मिक्स केली. आणि लास्टला आपण कोथिंबीर टाकून त्याला गार्निशिंग करून घेऊन मस्तपैकी सर्व करू शकतो. अशा प्रकारे झटपट होणारा असा दहीभात तयार आहे. तुम्ही तुमचा फीडबॅक नक्की कळवा. Thanks for watching.